लॉंग हेअर करायचे. लॉंग म्हणजे एवढे लॉंग करायचे, साईडनं बारीक करायचे. नाहीतर करणार आहे. ॲक्च्युली माझा कॅरेक्टरच मी साऊथचा बनलो आहे. सो मला एक एपिसोड बनवायचा, म्हणजे माझ्या स्कूटीचा पेट्रोल संपला आहे तर.
पैसा नहीं मिलता.
Haircut कशी गेली?
अरे वा, सगळं अबे टकलाच झाला तुझा. छान वाटतं आता.
बाय, बरोबर जा. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईस, मॉर्निंगला मी उठलो. ॲक्च्युली मी नाही उठलो, मला रोहिताईनं उठवलं. ती बोलली की तिचं ऑफिस आहे. ॲक्च्युली आज तिचं वर्किंग आहे, आज संडे आहे ना. ती बोलली की ती शनिवारीच सांगितलं तिनं, पण मला आठवण नव्हतं. ती बोलली की माझं वर्किंग आहे म्हणे संडेला. ठीक आहे. तिला मग मॉर्निंगला सोडून दिलं मी. त्यानंतर घरी आलो, मग थोडासा आराम केला, मग उठलो, ब्रश वगैरे केला. आणि सकाळी तिला मी सोडवायला गेलो ना, ब्रश पण नाही केला होता. स्टॉल घेतला, स्टॉल बांधला आणि तिला ऑफिसला सोडलं आणि घरी आलो आणि थोडासा आराम केला मी. आता काहीच मी फ्रेश वगैरे झालो आहे. आता काही नाही काहीच, तिनं पूर्ण घरची कामं आवरले. सकाळी ती 7 वाजता उठली, पूर्ण कामं वगैरे आवरले. ती बोलली की आता काही काम नाही तुझं, तू घरी राहा, नाही तर कुठं जायचं आहे जा, कुठं घुमायला कुठं जायचं असेल तर तुला. म्हटलं ठीक आहे, मी बघतो कुठेतरी जायचं राहील तर. आणि मला धीरजचा पण कॉल आला होता, तो बोलला की कुठंतरी जाऊ म्हणून. बघतो पहिले, सगळ्यात पहिले तर माझे जे कपडे आहे ते बरोबर ठेवून देतो. बापरे, झोप लागत आहे परत. तर काहीच नाही, मी माझे कपडे वगैरे ठेवून देतो घडी करून ड्रॉपमध्ये. आणि काहीच नाही, ताईनं चाय बनवला आहे, मी गरम करताय आता. मी चाय अजून खारी खातो. ती स्वयंपाक करत होती, मी म्हटलं नको स्वयंपाक असू दे म्हटलं, मी काहीतरी खाऊन घेणार म्हटलं. सध्या तर मी नाश्ता करते आता, चाय अजून खारी खातो. त्यानंतर बघू आता दिवसभरामध्ये बघू कुठे जायचं असेल तर जाऊ कुठं, नाही तर घरी राहू, झोपू. झोपू तर नाही, 2 संडे तर खूप झोपलो मी. आता सध्या बघू कुठेतरी काहीतरी ॲक्टिव्हिटी करू. अरे बाबा, चाय चाय चाय. गाईज, मी फ्रेश झालो आहे. आता मी जातो आहे Haircut करायला. मला Haircut करायचं होतं, थोडं वाढलं आहे, सो मला कापायचे आहे Haircut. सो मी संडे आहे तर वेळ आहे तर येतो Haircut करून जातो.
गाईज, मी Haircut केले आहे आणि ह्यावेळेस बारीक केले आहे कटिंग. Haircut बारीक यावर गेलं आहे की मला आता लॉंग हेअर करायचे आहे. लॉंग म्हणजे एवढे लॉंग करायचे, साईडनं बारीक करायचे. आणि यावेळेस थोडं वन साईडवाला लुक केला आहे मी. आणि मागच्या टाइम तर बघितलं असेल, मागचे पूर्ण केस मोठे होते ह्या साईडने. बट ह्या वेळेस मी असं केलं की साईडची केसं कापले आणि वरचे पण छोटे छोटे केले आहे. तो आता जातो गाईस मी. गाईस, मस्त आता आंघोळ केली आहे, Haircut वगैरे केली, मस्त आंघोळ केली आता करून छोटे छोटे झाले Haircut. आता मी लॉंग हेअर वाढवणार गाईस. बघा ब्लॉग तुम्हाला माहितीच पडणार. पण जसं जसं समोर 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 समोरचे ब्लॉग येणार, माझे hair cut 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 मोठे होणार. मग आता Haircut मोठे करणार. आता छोटे केले सध्या. आता इथून मी कापणार नाही हेअर, म्हणजे हे नाही कापणार, साईडचे कापणार मी. हे नाही, हे वाढवायचे मला आता. ॲक्च्युली मी एक बार लास्ट टाईम वाढवले होते, श्रुतीच्या लग्नाच्या वेळेस वाढवले होते. त्या टाईम एवढे होते माझे चांगले मोठे हेअर होते आणि साईडला हे होते, म्हणजे तेरे नामवाले व्हायचे माझे Haircut त्या टाईम. आता छोटे आहे. सो आता सध्या हा लुक राहणार. आणि मला शूट पण करायचं आहे, थोडे 3-4 कंटेंट काढून ठेवले आहे. आता संडे आहे तर थोडे घरी शूट वगैरे करून घेतो मी. आणि ते नाही ते माझं कंटेंट व्हिडिओ शूट करून घेतो. आणि सगळ्यात पहिलं काहीतरी खातो यार, मला खूप भूक लागली आहे. आणि सकाळपासून मी काय खाल्लं होतं सकाळी? चाय खारी, त्यानंतर वडापाव. हां, काही जेवणच नाही केलं. मम्मी पप्पाला सांगितलं ना मी की मी जेवण नाही केलं, एवढ्या शिव्या देणार ना मला. सो बाबा मी लवकरात लवकर जेवण नाही तर काहीतरी खातो आणि फोन करून सांगतो की जेवलो म्हणून, नाही तर लय मारणार नाही तर पप्पा मला. गाईज नमस्कार. सो गाईज आता मी शूट करणार आहे. ॲक्च्युली माझा कॅरेक्टरच मी साऊथचा बनलो आहे. सो मला एक एपिसोड बनवायचा, म्हणजे एक छोटासा 1 मिनिटाचा एपिसोड बनवायचा. सो एक साऊथचा कॅरेक्टर झालो आहे मी. सो मला तमिळ बोलायचे, तमिळ तेलुगू मला येते तर नाही, असंच ट्राय करणार आहे मी. आज असाच विचार झाला आहे की काहीतरी बनवू म्हणून. आणि एक महाराष्ट्राचा हे राहील कॅरेक्टर राहील. सो तो व्हिडिओ येणार तेव्हा तुम्हाला माहितीच पडणार. सो मी माझं शूट वगैरे करून घेतो. सो कसा दिसतो कमेंटमध्ये नक्की सांगा, साऊथवाला दिसतो का मी? नमस्कार, वडक्कम. सो गाईज मी आता शूट करून घेतो माझा. गाईज शूटला काय काय करावं लागतं बघा. इथं हे आणून ठेवलं होतं मी. ॲक्च्युली इडलीचा शूट होता, इडली तर नव्हती याच्यामध्ये, मी काहीतरीच ठेवलं होतं, पेन खजूर समथिंग असं ठेवलं होतं, पेन खजूर. आणि हे इडलीचं जे सेटअप होतं त्याच्यासाठी आणलं होतं मी. आणि स्टँड पण ठेवला होता मी. आणि इथं लॅपटॉपमध्ये साऊंड चालू होता.
गाईस, मी आता रोहिणीताईला घ्यायसाठी जात होतो. आता काय सांगू गाईस, आज दिवसभरामध्ये मी आज पेट्रोल चेकच नाही केला आज स्कूटीचा आणि माझ्या स्कूटीचा पेट्रोल संपला आहे. तर मी आता जस्ट स्वप्नील दादाकडून पेट्रोल घेतला आहे. म्हटलं आता सकाळी एवढे वांदे झाले असतात ना आम्हाला ऑफिसला जायचे. बरं झालं की त्या स्वप्नील दादाने त्याच्या बाईकचं काढून पेट्रोल दिला थोडंसं. आता मी थोडंसं जवळच आहे पेट्रोल पंप, तिथून मी पेट्रोल भरून येतो. तिला घ्यायसाठी घेत जात होतो मी. ती बोलली की नाही, तू पेट्रोल भरून घे. आता मी जातो, पेट्रोल भरून घेतो. पेट्रोल भरला आणि रोहिणीताईचा कॉल आला आहे. ती बोलली की योजनानगरच्या गेटपाशी उभे राहा. तो मी योजनानगरच्या गेटपाशी उभा आहे. तो आता रोहिणीताई येते, तिला घेऊन जातो. वेटच करत नाही मी जाणार. उद्याचे वांदे झाले असते का आज पेट्रोल नाही भरला असता तर? उद्या कसं गेलो असता मग आम्ही ऑफिसला, आम्हालाच कळत नव्हतं. पण स्वप्नील भाऊ बरं झालं, मी पेट्रोल घेतला थोडासा. थोडंसं पेट्रोलमध्ये त्या पेट्रोल पंपपर्यंत गेलो, पेट्रोल भरला आहे. आता येते ताई, वेट करतो मी.
कसली इरिटेट करते यार ती भाजीवाली.
काहून, काय झालं? काय काय म्हणताय ती?
मग काय तर. डोकंच फोडते एखाद्या दिवस तिचं.
ए बाबा, भाजीवालेला.
ऐसा नहीं मिलता, ऐसा नहीं मिलता.
Haircut कशी गेली?
अरे वा, सगळं अबे टकलाच झाला तुझा. छान वाटतंय आता.
काय छान वाटते, पूर्ण झाले ना बारीक, पूर्ण बारीक केले तर छान वाटते.
हा, पण छान वाटतंय.
आता इथून मी लॉंग, आता इथून वाढवणार आहे केस आता. हे बघ, केली का नाही छोटे?
आई आल्यावर मेनस टाकून देते.
आता इथून वाढवणार मी केस. गाईस, ताई व्हेज बिर्याणी घेऊन आली आहे, पापड, कांदा. हा, आता जेवतो गाईस मी, खूप भूक लागली आहे. नाही, दुपारचे नाही गेलो होतो मी, कोणालाच नाही केलं दुपारी फोन.